मुलांनो, आज आपण एक दोन मित्रांची गोष्ट ऐकणार आहोत. त्यामध्ये दोन मित्र होते. एकाचे नाव होते धर्मबुद्धी आणि दुसऱ्याचे नाव होते पापबुद्धी. नावाप्रमाणे त्यांचे गुण होते. धर्मबुद्धी पापबुद्धीला प्रामाणिक आणि सज्जन मनुष्य समजत होता. एके दिवशी पापबुद्धीला वाटले, मी गरीब आणि मंदबुद्धीचा आहे. धर्मबुद्धीबरोबर शहरात जाऊन थोडे पैसे कमावले तर भविष्यात काळात मला अडचण येणार नाही. त्याने आपला हा विचार धर्मबुद्धीला सांगितला. धर्मबुद्धी तर त्याला मदत करण्यास नेहमी तयार असे. मग दोघेही एका मोठ्या शहरात गेले. तेथे एक वर्ष राहून त्यांनी पुष्कळ धन मिळवले. मग त्यांनी आपल्या गावात परतायचे ठरवले. परत येताना त्यांना रस्त्यात एक जंगल लागले. पापबुद्धीने धर्मबुद्धीला सांगितले, आपण जे धन मिळवले आहे त्यातील अर्धे धन ह्या जंगलात गड्डा खोदून पुरून ठेवूया. जेव्हा जरूर पडेल तेव्हा ते आपण घेऊन जाऊ. धर्मबुद्धीने त्याला होकार दिला. मग त्या दोघांनी वडाच्या एका मोठ्या झाडाखाली खोल खड्डा खणला आणि त्यात ते धन पुरून ठेवले. त्यांनी त्या झाडावर एक खूण करून ठेवली. मग ते आपल्या गावी पोचले. काही दिवसानंतर धर्मबुद्धी पापबुद्धीकडे गेला आणि त्याला म्हणाला, मित्रा, माझे कुटुंब मोठे झाले आहे. माझे कुटुंब मोठे आहे म्हणून पैसा पुरेनासा झाला आहे. तर चल, आपण जे धन पुरून ठेवले आहे ते घेऊन येऊ. दोघेही वडाच्या झाडापाशी पोचले आणि त्यांनी खड्डा खोदला, पण त्यात काहीच मिळाले नाही. धर्मबुद्धीने पापबुद्धीवर चोरीचा आळ ठेवला. पापबुद्धीने धर्मबुद्धीला समजवण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण धर्मबुद्धी काही एक ऐकवायला तयार नव्हता. शेवटी धर्मबुद्धी न्याय मिळवण्यासाठी काझीकडे गेला. काझीने पापबुद्धीला बोलवून घेतले. दोघांचे म्हणणे ऐकले. काझी म्हणाला, त्या वडाच्या झाडाखाली धन पुरले होते तेथे सर्वांनी जायचे आणि वृक्षदेवतेची साक्ष ऐकायची. मग पापबुद्धीने त्याच्या वडिलांना त्या वडाच्या झाडाच्या ढोलीत लपून बसायला सांगितले. शिवाय त्यांना हेही सांगितले की सर्वजण तिथे आल्यावर धर्मबुद्धीने धनाची चोरी केली आहे असे आतून सांग. ह्या गोष्टीला त्याचे वडील कबूल झाले आणि सर्वांच्या आधी तेथे जाऊन झाडाच्या ढोलीत लपून बसले. थोड्या वेळाने पापबुद्धी, धर्मबुद्धी, काझी आणि शिपाई झाडाखाली आले. काझी त्या वडाच्या झाडाला म्हणाले, हे वृक्षदेवते, गुन्हेगार सोडण्यासाठी आम्हाला मदत कर. हे ऐकतानाच झाडाच्या ढोलीतून पापबुद्धीचे वडील म्हणाले, झाडाखाली पुरलेले धन धर्मबुद्धीने चोरून नेले आहे. काझीला काहीतरी संशय आला. म्हणून मग त्याने शिपायांना सुकलेली लाकडे आणण्यास सांगितले आणि ती त्या वृक्षाजवळ पेटवून देण्याचा हुकूम केला. आगीची धग लागताच पापबुद्धीचे वडील झाडाच्या ढोलीतून उडी मारून बाहेर आले. त्यांनी काझीची क्षमा मागितली आणि सत्य हकीकत बाहेर पडली. शिपायांनी पापबुद्धीला आणि त्याच्या वडिलांना कैद केले. काझीने त्यांना तुरुंगवासाची शिक्षा केली. तसेच पापबुद्धीच्या घरातील धन जप्त करून ते धर्मबुद्धीला देण्याची आज्ञा केली.